Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya live. J N P T बंदरामधून विदेशात मोठ्या प्रमाणात शेतमालाची निर्यात केली जाते. मात्र चार पाच दिवस झालं येथील यंत्रणेचं काम अत्यंत संथगतीनं सुरू असल्यानं विदेशात जाणारे कंटेनर अडकून पडले आहेत. J N P T बंदराच्या बाहेर पाच ते सहा किलोमीटर पर्यंत रांगा लागल्या असून यात एक हजारांच्या वर कंटेनर खोळंबले आहेत. विदेशात पाठवण्यासाठी यातील अनेक कंटेनरमध्ये कांदा, भाजीपाला, फळे, मासे असा नाशवंत माल अडकलाय. शेतीमाल निर्यातीसाठी पाठवलेला कंटेनर वेळेत बंदरात न पोहोचल्यानं ज्या जहाजातून हा माल जाणार आहे ते जहाज निघून जात आहे. यामुळे दुसरे जहाज मिळेपर्यंत संबंधित शेतीमाल खराब होऊ शकतो. त्याचबरोबर कुलिंगचे हजारो रुपये जादा मोजावे लागत आहेत, तर दुसरीकडे कंटेनरचे भाडेही वाढत असल्यानं निर्यातदारांना लाखोंचं नुकसान सोसावं लागत आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी तुषार पाटील, नवी मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.